लागतो. हक्क मागून मिळत नसतो, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. नमस्कार, माझे नाव आराध्या विजय भोसले, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला संविधान याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. दरवर्षीप्रमाणे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे राज्यघटनाचे संविधान हे लिखित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. हे संविधानाचे शिल्पकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन झाली. जाता जाता एवढंच बोलून जाते की नको नको राजशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली आम्हा लोकशाही. धन्यवाद.
तळपत राहून सूर्यासारखा, तळपत राहून, तळपत राहून सूर्यासारखा, अविरत झिजला, अविरत झिजला चंद्रासारखा. तळपत राहून सूर्यासारखा, अविरत झिजला चंद्रासारखा. बनवलं माणूस शिकवली मानवता, बनवलं माणूस शिकवली मानवता, बनवलं माणूस शिकवली मानवता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाचे संविधान लिहिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या भारत देशात शिकण्यासाठी पुस्तकं दिली जात नव्हती, पण त्यांनी असे एक पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर आज आपला भारत देश चालतो. ते म्हणजे आपल्या भारताचे भारतीय संविधान. 26 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारतात सोनेरी दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण जो समाज जातीयतेच्या विळख्यात अडकलेला होता, जो समाज जातीयतेच्या विळख्यात अडकलेला होता, अज्ञानाच्या अंधारात खितपत पडलेला होता, गुलामगिरीच्या बंधनात जखडलेला होता, जो समाज अस्पृश्य म्हणून हिणवला जात होता, त्याच समाजातील एक व्यक्ती वर्गाच्या त्या व्यक्तीला वर्गात बसून सुद्धा शिकले जाण्याचा अधिकार दिला जात नव्हता. त्याच विद्यार्थ्याने तोच विद्यार्थी आज आपल्या भारताचे संविधान लिहून गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस आपल्या भारताचे संविधान लिहिण्यासाठी इतका कालावधी लागला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानाच्या द्वारे सर्वांना समान हक्क मिळवून दिले. संविधानामुळे मतदानाचा, स्त्री पुरुष समानतेचा आणि भाषण स्वातंत्र्याचा अधिकार मिळवून दिला. आपल्या भारताचे संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या भारताचे संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1949ला, नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1949ला संविधान संपूर्ण लिहून झाले, पण ते 1950ला संपूर्ण स्वीकारण्यात आले. 1915ला संपूर्ण स्वीकारण्यात आले. तेव्हा आपण भारतातील सर्व नागरिकांनी आपले हक्क, आपले कर्तव्य आणि आपले अधिकार आणि आपल्या जबाबदारी संपूर्ण चांगल्या प्रकारे पार पाडल्या पाहिजेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.
स्वातंत्र्य, बंधुता मूल्यातून या देश महान, देशच आहे धर्म आमचा, धर्मग्रंथान संविधान, धर्मग्रंथान संविधान. नमस्कार, मी प्रणव शशिकांत जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, इयत्ता सातवीचा विद्यार्थी, आपणासमोर विषय मांडतोय संविधान. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संसदेने अधिकृतपणे संविधान लिहिले व 26 जानेवारी 1950 रोजी हे अंमलात आणले गेले. डॉक्टर बाबासाहेबांना 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी संविधान लिहिण्यास लागला होता. संविधान लिहिण्यास लागला होता. शेवटी जाता जाता एवढाच म्हणतो, शेवटी जाता जाता एवढाच म्हणतो, संविधानाची मोठी शक्ती, संविधानाची मोठी शक्ती, देई आम्हा अभिव्यक्ती, देई आम्हा अभिव्यक्ती. धन्यवाद.